श्रीसाईसमर्थ जनसेवाशिक्षणसेवाभावीसंस्था धुळे संचलित अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल देवपूर धुळेच्या वतीने ॲन्युअल डे उत्साहात साजरी. याबाबत वृत्त असे की धुळे शहरातील forest colony Deopur Dhule plot number एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून श्रीसाईसमर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल देवपूर धुळेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे अतिशय उत्साहात ॲन्युअल डे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात येत असतो. या कार्यक्रमात विद्यार्थ्यांना त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने सदर संस्था कार्य करीत आहे. त्यातलाच एक भाग म्हणून आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता धुळे शहरातील फॉरेस्ट कॉलनी या ठिकाणी अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल आवारात भव्य स्वरूपात ॲन्युअल डे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद जिल्हाध्यक्ष राजेश बागुल, शिवसेनेचे ललित माळी, शेखर वाघ, माजी नगरसेवक शेखर दुसाने, संचालक गोकुळ सोनवणे, आईसो कमलबाई सोनवणे, चेअरमन शारदाताई संदीप सोनवणे, सचिव दादासो संदीप सोनवणे, गिरीश मराठे, गोकुळ पाटील, आबासाहेब पाटील, क्रीडा अधिकारी सुजाता गुलाने, राज्य क्रीडा मार्गदर्शक राजेंद्र चव्हाण, क्रीडा संचालक कुणाल चव्हाण, रमेश बागुल, समाधान महाजन, दलपत गिरासे, राष्ट्रवादीच्या उषाताई पाटील, विनोद बेडसे, जय सोनवणे, नरेंद्र खंबाईत, चंदन गिरासे, शिरीष पवार आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर कार्यक्रम पार पडला. तर यावेळेस या ठिकाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीस महापुरुषांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी सत्कार, विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळावे म्हणून त्यांना बक्षीस वितरण या ठिकाणी करण्यात आले. तर विविध क्रीडा स्पर्धेमध्ये सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देऊन या ठिकाणी पारितोषिक देण्यात आले. त्याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थी, पालक, महिला वर्गाच्या वतीने रांगोळी स्पर्धा घेण्यात आली होती. त्या रांगोळी स्पर्धेचे विजयी झालेल्या स्पर्धकांना या ठिकाणी बक्षीस वितरण देण्यात आले. विद्यार्थ्यांना आपले कला, नृत्य, संगीत, डान्स या ठिकाणी सादर केले. अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी विद्यार्थ्यांनी आपले कला नृत्य सादर केले. यावेळेस पालकवर्ग देखील मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर विद्यार्थ्यांच्या या कलागुणांना शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी, मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले. डान्स करणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी बक्षीस वितरण देखील दे करण्यात आले. तर काही रोख स्वरूपात बक्षीस देखील देण्यात आले. अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी सदर श्रीसाईसमर्थ जनसेवा शिक्षण सेवाभावी संस्था संचलित अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूल देवपूर धुळे सचिव संदीप सोनवणे यांच्या वतीने अतिशय उत्तम प्रकारे विद्यार्थ्यांना या ठिकाणी शिक्षण देण्यात येत असून त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रात देखील विद्यार्थ्यांनी पुढे जावे, त्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य सचिव संदीप सोनवणे हे करीत आहेत. तर क्रीडा क्षेत्रात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी ललित माळी यांच्या वतीने स्पोर्ट ड्रेस देखील वाटप करण्यात आले. तर क्रीडा क्षेत्रात सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यास दत्तक घेण्याचे देखील त्यांनी आश्वासित केले.
तर यावेळेस अखिल भारतीय महात्मा फुले परिषदेचे जिल्हाध्यक्ष राजेश बागुल यांनी देखील विद्यार्थ्यांना आवश्यक असलेल्या गरजा पुरवण्यात येतील असे अध्यक्षीय भाषणातून आश्वासित केले. तर अतिशय उत्साहपूर्ण सदर अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूलचा हा ॲन्युअल डे वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रम उत्साहात पार पडला. तर या कार्यक्रमासाठी संपूर्ण अपूर्वा इंग्लिश मीडियम स्कूलच्या सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले.
सचिव आहेत संदीप माळी सरांचे आम्ही खूप खूप आभार मानतो प्रथमतः. आणि आज या ठिकाणी सगळ्या पालकांचा आणि जो काही चिमुकल्यांचा आज काही जो आनंद पाहिला त्यासाठी आमची आता ती स्टेजवर चर्चा होत होती की अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये या ठिकाणी ही संस्था उभी राहिलेली आहे. यासाठी कोणी नाकारता येणार नाही. बाहेर पन्नास हजार लाख रुपये डोनेशन भरण्याची आपल्या सर्वसामान्य कष्टकरी जनतेची तेवढी हे नसताना सरांनी या ठिकाणी अतिशय न नफा ना तोटावर ही संस्था या ठिकाणी चालू केली. मुलांना या ठिकाणी शिक्षणाचं महत्व, पालकांना या ठिकाणी शिक्षणाचं महत्व पटवून दिलं की बुवा आपण या ठिकाणी कष्ट केले, आपले मुलंही कष्टच करतील का, आपल्या मुलांपैकी कोणी डॉक्टर व्हायला पाहिजे, इंजिनियर व्हायला पाहिजे, या ठिकाणी प्रोफेसर व्हायला पाहिजे. ही भावना या ठिकाणी सर्वात पहिले पालकांमध्ये आणि विद्यार्थ्यांमध्ये निर्माण करण्याचं काम, महान काम संदीप माळी सरांनी केलेलं आहे. आम्ही आमच्या शिवसेनेच्या वतीने मला आता भाषण झाल्यानंतर सरांचा सत्कार करायचा आहे की खूप पवित्र काम ते या ठिकाणी करीत आहे, त्यांच्यासाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. सांगितलं की पीटीचे जे काही पीटीचा तास असतो त्या तास तासिकेमध्ये त्यांना या ठिकाणी जे काही पीटीचा ड्रेस आहे ते घेऊ शकत नाही, पालकांची काही पालकांची त्या ठिकाणी परिस्थिती नाही आहे. तर सरांना आम्ही सांगितलं की आमच्याकडनं जेवढी मदत होईल तुम्ही सांगा तेवढे आम्ही त्या ठिकाणी अवेलेबल करून देऊ. तर सरांनी पन्नास आम्हाला सांगितले, आम्ही शंभर त्या ठिकाणी पीटीचे जे काही टी शर्ट आणि ट्रॅक पॅन्ट ती अवेलेबल करून दिली शिवसेनेच्या वतीने. सर त्यांचे काही शूज असतील किंवा जे स्पोर्ट खेळणारे असतील, सर आज सगळ्यांसमोर मी सांगतो की जे विद्यार्थी स्पोर्टमध्ये विभागीय लेवलला जातील त्यांना मी दत्तक घेतो. सर आजच तुम्हाला सांगतो की अंडर चौदा मध्ये किंवा सतरा मध्ये जे काही खेळणारे असतील त्यांच्या विभागीय याच्यावर जे काही आपले विद्यार्थी जातील त्यांचा पूर्ण शालेय शिक्षणाचा खर्च यानंतर मी करेल सर त्यांचा. दुसरी सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे या ठिकाणी सर्व व्यासपीठ या ठिकाणी बसलेले आहे, आमचे सगळे सर्व आदरणीय या ठिकाणी बसलेले आहे. यांना मी सांगू इच्छितो की डॉक्टरचा मुलगा डॉक्टर बनतो काही कौतुक नाही, इंजिनियरचा मुलगा इंजिनियर बनतो त्याचंही काही कौतुक नाही, प्रोफेसरचा मुलगा प्रोफेसर बनतो त्याचं कौतुक नाही, पण या ठिकाणी आमचे गोरगरीब कष्टकरी जनतेमधला एखादा व्यक्ती त्या ठिकाणी तहसीलदार कलेक्टर जर बनला त्याचा आनंद आम्हाला सगळ्यात जास्ती राहणार आहे. त्याच्यासाठी जे जे काही मदत लागेल ती आम्ही या ठिकाणी करण्यासाठी कटिबद्ध आहोत. आणि एवढं बोलून माझे दोन
प्रमुख अतिथी म्हणून या ठिकाणी बोलवलं. खऱ्या अर्थानं विचार केला तर अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये संदीप सोनवणे सर जे आहेत हे माझ्या गावाला त्यांचं पूर्ण शिक्षण झालेलं आहे. जैताने, निजामपूर तालुका, साक्री, जिल्हा धुळे येथे. आणि आज अतिशय आनंद होतोय की त्यांनी या परिसरामध्ये, नगावबारी या परिसरामध्ये काही भाग कष्टकरी श्रमकरी या वर्गाचा असल्या कारणानं या मुलांची शिक्षणाची सोय ते या ठिकाणी कमी खर्चामध्ये उपलब्ध करून देत आहेत. त्यांनी ही परिस्थिती भोगलेली आहे आणि म्हणून मला आज अतिशय आनंद होतो आहे की असल्या चांगल्या वातावरणामध्ये आज आपली मुलं या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. या ठिकाणी ललित भाऊ सारखे शेखरभाऊ वाघ असतील, शेखरभाऊ दुसाने असतील आणि सर्व आलेले सर्व मान्यवर यांनी या ठिकाणी या शाळेला चांगल्या पद्धतीनं मदत त्या ठिकाणी निश्चितपणानं असते.
येणाऱ्या काळामध्ये संदीप सरांना जीही या शाळेसाठी मदत लागेल ती निश्चितपणानं आम्ही या ठिकाणी त्यांना करणार आहोत. त्यासोबत सामाजिक प्रसंग सुद्धा ते या कार्यक्रमाच्या माध्यमातून जोपासत असतात. याच वस्तीमध्ये राहणारे बेडसे सरांचा सत्कार त्यांनी करून घेतला. गोकू पाटील सर हे माझे चांगले सन्मित्र आहेत, मोठे बंधू आहेत, त्यांना आदर्श शिक्षक पुरस्कार मिळाला, त्यांचा देखील सन्मान झाला. परंतु या ठिकाणी आलेल्या सर्व पालकांना मी एक नम्र नम्र विनंती करू इच्छितो की आपण या कलागुणांच्या, त्यांच्या सुप्त कलागुणांकडे लक्ष द्या. मुलांच्या या कलागुणांमधनच भवितव्य घडत असतं. म्हणून आपण बघतो की लिटिल चॅम्प सारख्या म्हणजे करिअर घडवण्यासाठी फक्त खूप अभ्यास केला पाहिजे आणि अधिकारी झालं पाहिजे असं काही नाही आहे. म्हणून वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये आज उच्चंग भरारी आपल्याच या ठिकाणी परिसरातून घेत असतात. या लहान मुलांचं कौशल्य आपण बघून त्याला खेळामध्ये अधिक रस आहे, गाण्यामध्ये अधिक रस आहे का डान्स करण्यामध्ये अधिक रस आहे, हे म्हणतात बाळाचे पाय पाळण्यात दिसतात. आणि त्याच्यामध्ये सर्वात मोठी जबाबदारी आहे ती पालकांची, तुमची, आपली, की आपला मुलगा, आपल्या पाल्य, आपल्या मुलीला काय आवडतं हे शोधण्याचं काम खऱ्या अर्थानं आईवडिलांचं आहे. शिक्षक हे चार पाच तासासाठी हे शिक्षण दानाचं काम करतात, पण आपला मुलगा, आपली मुलगी त्याला काय आवडतं, तो काय कोणत्या गोष्टींमध्ये त्याला अधिकचा रस आहे. बापाला वाटतं की इंजिनियर व्हावा म्हणून त्याने इंजिनियरच करायला पाहिजे. आपण अधिकचं बर्डन जर त्या मुलांवर टाकू तर निश्चितपणानं त्याची दिशा चुकेल आणि त्याचं भवितव्य देखील थांबेल. म्हणून मी या निमित्तानं आपण मोठ्या हिरिरीने या ठिकाणी भाग घेतला आहे. या सुप्त कलागुणांना वाव देण्यासाठी व्यासपीठ अपूर्व इंग्लिश मीडियमने उपलब्ध करून दिलेलं आहे. हे लहानपणाचं स्वरूप शिक्षकांना सुद्धा संवादाच्या माध्यमातून आपण पालकांनी भेटलं पाहिजे आणि आपल्या मुलांमध्ये काय गुण आहेत त्यांना आपण. आज साई समर्थ सेवा संस्था या ठिकाणी अपूर्व इंग्लिश मीडियम व राजेश्वरी प्राथमिक माध्यमिक विद्यालय या संयुक्त विद्यमानाने ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा प्राचार्य श्री संदीप सोनवणे सर आणि आमचे मित्र शेखर भाऊ वाघ हे या ठिकाणी उपस्थित आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून आमचे सन्मित्र ललित भाऊ माळी यांनी या नगावबारी परिसरामध्ये अत्यंत गोरगरीब असणारा परिवार, ज्यांची परिस्थिती नाही अशा विद्यार्थ्यांना किमान शंभर स्पोर्ट्स ड्रेस त्या ठिकाणी वाटप केलेला आहे आणि अशाच अनेक पद्धतीनं त्या ठिकाणी ती मदत करत असतात. संदीप सरांना आमची देखील त्या ठिकाणी निश्चितपणे मदत असते. या अत्यंत चांगला आणि अतिशय चांगल्या वातावरणात आजचा हा ॲन्युअल फंक्शनचा कार्यक्रम या प्रांगणामध्ये झाला. असंच या शाळेची उत्तरोत्तर प्रगती हो यासाठी आम्ही शुभेच्छा देतो.